आज जगामध्ये साखरेचा भाव ब्राझील निश्चित करतं, मक्याचा भाव अमेरिका निश्चित करतं, सोयाबीनचा भाव अर्जेंटिना निश्चित करतं, पाम ऑइलचा भाव मलेशिया निश्चित करतं. आणि आता जग सगळं एकत्र आलेलं आहे. एका मोबाईल फोनवर अर्जेंटिनात फोन करून विचारतात की सोयाबीन तेल का भाव काय, तर हिंदुस्थानमधलं मार्केट पडून जातं. तुम्हाला हे सांगतो की राजकारण आहेच, पण प्रत्येक गोष्टीची नीट जाणीव जर शेतकऱ्यांना झाली तर प्रगतीचा आणि विकासाचा मार्ग दिसणार आहे. मधल्या काळामध्ये मी नागपूरला सुधीर भाऊ मत्स्य व्यवसायाचे मंत्री आहेत, आम्ही त्या ठिकाणी म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आपल्या इथे झिंगे तयार होतात गोड्या पाण्यात, आणि मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, बुलढाणा या भागामध्ये खानपान पट्टा आहे, तिथे खारं पाणी आहे. तर मी महाराष्ट्र सरकारला विनंती केली, मदत केली, आंध्रचे उद्योगपती बोलावले, वेटरनरी युनिव्हर्सिटीत मोठा कार्यक्रम झाला आणि मी सांगितलं की गोड्या पाण्यातले आणि खाऱ्या पाण्यातले झिंगे आपण तयार करू. आपल्याकडे सात आठशे रुपये भाव मिळतो, सिंगापूरमध्ये आठ हजार रुपये भाव मिळतो, दुबईमध्ये सहा हजार रुपये भाव मिळतो. आपण आता मुंबईचा समुद्र सिंधीपर्यंत म्हणजे नागपूरपर्यंत आणला, आता इथून जगात एक्सपोर्ट इम्पोर्ट करता येईल. आणि मी उधारी गोष्टी मारणारा आणि फोकणारा मारणारा लीडर नाही आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट करतो. मी आता चाळीस कंटेनर फिश मी प्रयोगात खालतर तर तिची किंमत असेल कदाचित सात पाच सात कोटी असेल, दहा कोटी, ती घेतली विकत गोव्यातून आणि सर्बिया नावाच्या देशात एक्सपोर्ट केली. माझं काम नाही आहे, मला याच्यात काही इंटरेस्ट. मी याकरता केली की विदर्भातल्या शेतकऱ्याचे शेततळे, नदीमधलं असलेलं पाणी आणि त्याचबरोबर तलाव खोल करून त्याच्यावर गोड्या पाण्यातले झिंगे तयार करू, तिकडे खाऱ्या पाण्यातले करू. ही ब्ल्यू इकॉनॉमी साडेसात लाख करोड.